हे संपूर्ण वर्ष निवडणुकांचं आहे. जगभरातील प्रमुख लोकशाही देशांमध्ये यावर्षी निवडणुका होत आहेत. सर्वात जुनी लोकशाही असलेल्या अमेरिकेमध्ये निवडणूक होतीये, मदर ऑफ डेमोक्रेसी असलेल्या भारतामध्ये पण निवडणूक होणार आहे. पण या वर्षाची सर्वप्रथम निवडणूक होतीये ती म्हणजे बांगलादेशमध्ये. आज बांगलादेशमध्ये निवडणुकीसाठी मतदान होतंय आणि याचा निकाल सुद्धा जवळपास कन्फर्म आहे. विद्यमान पंतप्रधान Sheikh Hasina चौथ्यांदा पंतप्रधान बनणार हे स्पष्ट दिसतंय. दोन हजार नऊ पासून बांगलादेशमध्ये Sheikh Hasina यांच्या अवामी लीग या पक्षाची सत्ता आहे. बांगलादेशमध्ये ह्या वर्षी ज्या निवडणुका होत आहेत या निवडणुकांवरती विरोधी पक्षाने बहिष्कार टाकलेला आहे आणि त्याच्यामुळेच Sheikh Hasina यांचा विजय जो आहे तो निश्चित मानला जातोय. आता बघा, प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या त्यांच्या इथल्या पक्षाने निवडणुकांवरती बहिष्कार टाकल्यामुळं एकूणच निवडणूक प्रक्रिया, त्याची पारदर्शकता याच्याबाबत वाद निर्माण झालेले दिसत आहेत. आणि या निवडणुका भारतासाठी महत्त्वाच्या आहेत, कारण की बांगलादेशच्या तीन बाजूंनी भारताची बॉर्डर आहे. आता या बांगलादेशमधल्या निवडणुकांची आपण माहिती घेणार आहोत. यासोबतच भारत या एकूण निवडणुकीमध्ये चर्चेमध्ये का आहे, बांगलादेशमधल्या निवडणुकीमध्ये अमेरिकेला का रस आहे, रशियाला, चीनला का रस आहे, हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारताने बांगलादेशच्या निर्मितीमध्ये फार महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. त्यावेळेस हा जो आजचा जो बांगलादेश दिसतोय तो पूर्व पाकिस्तान होता आणि भारताने त्यावेळेस त्या पूर्व पाकिस्तानमध्ये सैन्य घुसवलं होतं आणि नंतर बांगलादेशची निर्मिती झालेली होती. इनफॅक्ट बांगलादेशची निर्मिती ही फक्त भारतामुळेच झाली असं म्हणलं तरी सुद्धा ते चूक ठरणार नाही. आणि याच्यामुळेच एकोणीसशे शहाण्णव मध्ये Sheikh Hasina ज्यावेळेस पहिल्यांदा बांगलादेशच्या पंतप्रधान बनल्या तेव्हापासून त्यांनी भारतासोबत चांगले संबंध ठेवलेले आहेत. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा त्या भारत दौऱ्यावरती आल्या होत्या तेव्हा त्या म्हणाल्या की बांगलादेशनं भारत, भारतातील सरकार, भारतातील लोक आणि सशस्त्र दलांना विसरता कामा नये, कारण एकोणीसशे एकाहत्तर मध्ये स्वातंत्र्य लढ्यात भारताने बांगलादेशला मदत केलेली आहे. थोडक्यात काय, बांगलादेशसाठी सुद्धा भारत महत्त्वाचा आहे आणि भारतासाठी सुद्धा बांगलादेश फार महत्त्वाचा आहे. यावेळेसच्या निवडणुकांमध्ये फक्त सत्ताधारी पक्ष आणि असले तर अपक्ष असतील, त्यांची इथं बॅलेट पेपरवरती निवडणुका होणार आहेत आणि त्या बॅलेट पेपरवरती Sheikh Hasina यांच्याच पक्षाचे तिथे सगळे निवडणुकीला उभे असलेले उमेदवार दिसतील आणि त्या पाठोपाठ जे अपक्ष आहेत तेच दिसतील आणि याच्यामुळे सत्ता परत एकदा Sheikh Hasina यांचीच येणार असं म्हणलं जाते आणि त्यांचाच पक्ष बांगलादेशच्या सतरा कोटी जनतेचं येणाऱ्या काळामध्ये भवितव्य ठरवणार आहे. गेल्या तीन दशकांपासून बांगलादेशचं राजकारण या दोन बेगमांभोवती फिरत राहिलेलं आहे असं म्हटलं जातं. एक बांगलादेशचे राष्ट्रपिता शेख मुजीबुर रहमान यांची मुलगी असलेल्या Sheikh Hasina आणि दुसऱ्या म्हणजे बांगलादेशच्या पहिल्या महिला पंतप्रधान खालेदा जिया. पण दोन हजार अठरा मध्ये खालेदा जिया यांना भ्रष्टाचार प्रकरणामध्ये दोषी ठरवलं गेलं आणि निवडणूक लढवण्यावरती बंदी घातली गेली. तेव्हा त्यांच्या पक्षाला फक्त सात जागा मिळालेल्या होत्या, तर Sheikh Hasina यांच्या पक्षाला साडेतीनशे पैकी तब्बल तीनशे दोन जागा मिळालेल्या होत्या.
झिया यांना सतरा वर्षाची कैद झालेली आहे आणि दोन हजार वीस पासून त्या नजर कैदेमध्ये आहेत आणि त्यांच्या पक्षाचे सुद्धा इतर दहा हजार नेते तुरुंगामध्ये आहेत आणि याच वातावरणामध्ये या निवडणुका होत आहेत. आता जे विरोधी पक्ष आहेत ते असं म्हणतायत की Sheikh Hasina यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, त्यांच्या इथे अंतरिम सरकार यायला पाहिजे आणि नंतर निवडणुका व्हायला पाहिजेत. अर्थातच या सर्व मागणीला Sheikh Hasina यांचा स्पष्टपणे विरोध आहे. Sheikh Hasina यांच्या अवामी लीगने आत्ताच्या जाहीरनाम्यामध्ये नोकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये निर्मिती करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. यासोबतच त्यांच्या इथे दोन हजार एक्केचाळीस साठी बांगलादेश हा अतिविकसित देश झालेला असेल हे सुद्धा स्वप्न त्यांनी दाखवलेलं आहे आणि सुशासनाचं सुद्धा त्यांनी स्वप्न त्यांच्या इथल्या जनतेला दाखवले. आता बघा, देश कोणताही असो, स्वप्न ही समानच असतात हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. आता खालिद झिया यांच्याविषयी सहानुभूती आपल्याला वाटू शकते, कारण की एकेकाळी त्या बांगलादेशच्या पंतप्रधान राहिलेले आहेत, नंतर त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि आता ते आरोप सिद्ध होऊन त्यांना निवडणूक लढवण्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. पण त्यांच्याविषयी अशी सहानुभूती वाटण्याचं काही कारण नाहीये, कारण की त्यांचे भारतासोबत स्पष्टपणे मतभेद राहिलेले आहेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि याच वेळेस जिहादी प्रवृत्तीला सुद्धा त्यांनी पाठबळ दिलेलं होतं आणि भारत विरोध जो आहे त्यांचा तो इथूनच जन्माला आलेला होता आणि म्हणून भारत सुद्धा झिया यांना कोणत्याही पद्धतीने सपोर्ट करताना दिसत नाहीये. त्यांच्या याच भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवत Sheikh Hasina सत्तेमध्ये आल्या. या झिया ज्या होत्या त्यांचा मुलगा सुद्धा त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह होता. त्याच्या हातात जोपर्यंत पैसे येत नाही तोपर्यंत गोष्टी पुढे सरकत नाहीत असं खुद्द अमेरिकेचे तिथले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी स्पष्टपणे मांडलेले आहे. आता दोन हजार नऊ पासून Sheikh Hasina यांची बांगलादेशमध्ये सत्ता आहे. त्यांचे सामाजिक आणि आर्थिक कर्तृत्व हे फार महत्त्वाचे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी बांगलादेशमध्ये बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलेले आहे, एनर्जी सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि याच्यामुळे बांगलादेशची गेल्या काही काळामध्ये जोमाने प्रगती सुद्धा झालेली आहे आणि गरिबीचं प्रमाण सुद्धा झपाट्याने कमी झालेलं आहे आणि ह्या गोष्टी नाकारून चालणार नाही, त्या संदर्भातली आकडेवारी सुद्धा उपलब्ध आहे. भारत, चीन, जपान, रशिया, अमेरिका यांच्यातील राजकारणामध्ये स्वतःची सत्तेची पोळी कशी भाजून घ्यायची याचं गणित Sheikh Hasina अगदी चांगल्या पद्धतीने राबवताना आपल्याला दिसत आहेत. आपल्याला विश्वास नाही बसणार, पण बांगलादेशचं दरडोई उत्पन्न हे भारतापेक्षा जास्त आहे आणि मानव विकास निर्देशांकामध्ये सुद्धा त्यांचं स्थान हे भारताच्या पुढंच आहे. हसीना यांचा पॉझिटिव्ह पॉईंट जर का आपण भारताच्या पर्स्पेक्टिव्हने बघायला गेलं तर त्यांच्या सरकारने निर्धारपूर्वक आणि प्रयत्नपूर्वक त्यांच्या इथल्या जिहादी प्रवृत्ती ज्या आहेत या ठेचून काढलेल्या आहेत, त्या उखडून काढलेल्या आहेत आणि भारतासाठी हे फार महत्त्वाचे आहे. नाहीतर आपल्या शेजारच्या देशांमध्ये ह्या प्रवृत्ती उचल खातात, नंतर त्या भारताला त्रास देतात असा आजपर्यंतचा इतिहास राहिलेला आहे. अजून एक पॉईंट म्हणजे जगभरातील अर्थव्यवस्था ज्यावेळेस प्लस मायनसमध्ये होत्या त्यावेळेस बांगलादेश जोमाने प्रगती करत होता आणि त्याची फळं सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने चाखता आलेली आहेत. पण गेल्या दोन वर्षापासून त्यांची इथं परिस्थिती बदललेली आपल्याला दिसते. इकॉनॉमिक चटके मोठ्या प्रमाणात बसलेले त्यांना दिसतात. भारतासोबतचे संबंध जे आहेत याच्यापेक्षा चीनसोबतच्या संबंधांना त्याने प्राधान्य दिल्याचं दिसतंय. आता त्यांच्या इथं आर्थिक आघाडीवरती सर्व काही आलबेल नाही हे म्हणण्यामागचं कारण म्हणजे एकतर लॉकडाऊन इफेक्ट आहे आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे रशिया युक्रेन युद्धाचा परिणाम त्यांच्यावरतीही झालेला दिसून येतोय. आणि याचाच परिणाम असा झालाय की सध्या त्यांची इथं महागाई ही अगदी उच्च पातळीवरती आहे आणि याच्याचमुळे बांगलादेशमध्ये सध्या Sheikh Hasina यांना विरोध करणारा गट सुद्धा मोठा आहे. पण निवडणुकीला विरोधकच उपलब्ध नसल्यामुळं जनतेसमोर पर्याय नाहीये, विरोधकांनी बहिष्कार टाकलाय, म्हणून Sheikh Hasina याच परत एकदा निवडून येणार आहेत. आता या बांगलादेशमधल्या निवडणुकीमध्ये भारताला इंटरेस्ट आहे, चीनला सुद्धा इंटरेस्ट आहे आणि अमेरिकेला सुद्धा इंटरेस्ट आहे. अमेरिकेला इंटरेस्ट असण्याचं कारण आहे की त्यांना असं वाटतं की बांगलादेशमध्ये मानव अधिकार जे आहेत यांचं उल्लंघन होतंय आणि तिथे जनतेतून निवडून आलेलं सरकार असावं अशी त्यांची भूमिका आहे. जगभरामध्ये लोकशाही जी आहे या लोकशाहीचं रक्षण करण्याची जबाबदारी आमचीच आहे अशी अमेरिकेची एक धारणा आहे आणि याच धारणेतून ते सध्या बांगलादेशमध्ये इंटरेस्ट घेताना दिसत आहेत. ह्याचं अजून एक दुसरा अँगल असा आहे की हसीना यांची रशियासोबतची जवळीक आणि चीनसोबतची जवळीक जी की अमेरिकेला रुचत नाही, म्हणून अमेरिकेला बांगलादेशमध्ये इंटरेस्ट आहे. भारतासाठी सुद्धा हसीना या फार महत्त्वाच्या आहेत, कारण की त्यांनी झालवाद्यांविरोधात जी काही भूमिका घेतली ती भारतासाठी फार महत्त्वाची आहे. यासोबतच पाकिस्तानचा सुद्धा अँगल याला आहे. बघा, पाकिस्तानला कायमच असं वाटत आलेली आहे की आपला एक भूभाग जो आहे तो भारताने आपल्यापासून तोडलेला आहे, म्हणून बांगलादेश जास्तीत जास्त अस्थिर करण्याचा तो प्रयत्न करतात आणि बांगलादेश जर का अस्थिर झाला तर त्याचा तोटा पाकिस्तानला होण्यापेक्षा भारताला जास्त आहे, म्हणून भारतासाठी हसीना या सत्तेत येणं फार गरजेचं आहे. चीनसाठी सुद्धा बांगलादेश फार महत्त्वाचा आहे. सिलिगुडी कॉरिडॉर जो आहे हा भारतासाठी महत्त्वाचा आहे आणि हाच चीनसाठी त्रासाचा विषय. गेल्या सहा वर्षात चीनने बांगलादेशमध्ये जवळपास तीस अब्ज इतकी गुंतवणूक केलेली आहे आणि बांगलादेश सुद्धा जवळपास ऐंशी टक्के शस्त्रास्त्र चीनकडूनच आयात करतो. आता चीनवरचं अवलंबित्व जे त्यांचं वाढलेलं आहे हे खरं तर भारतासाठी डोकेदुखी आहे, पण झालवादाशी तुलना करता हे थोडंसं चालण्यासारखी गोष्ट आहे. म्हणूनच हसीना यांचं सरकार यावं हीच सर्वांची इच्छा आहे आणि हसीना यांनी सुद्धा तशीच व्यवस्था करून ठेवलेली आपल्याला स्पष्टपणे दिसते. आजच्या दिवशी बांगलादेशच्या निवडणुकीमध्ये एका बाजूला आहे बांगलादेश, भारत, रशिया आणि चीन आणि दुसऱ्या बाजूला दिसते ते म्हणजे अमेरिका. आता या निवडणुकीमध्ये काय होईल हे आज मतदान झाल्यानंतर समजेलच, पण हसीना यांचा विजय निश्चित आहे हे जे म्हणलं जाते ते काही खोटं नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.